नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर साउथ इस्टर्न कोलफिल्ड लिमिटेडमध्ये नऊशे जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक, पदाचे नाव व पदसंख्या. तर पहिले पदवीधर अप्रेंटिसशिप यासाठी पदसंख्या पाचशे नव्वद आहेत. तर दुसरे टेक्निशियन अप्रेंटिस याच्यासाठी पदसंख्या दोनशे दहा आहे. तर तिसरे fresher apprentice office operating executive याच्यासाठी शंभर पदसंख्या असणार आहेत. अशा नऊशे जागांची टोटल जागा असणार आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एक साठी मायनिंग इंजिनिअरिंग पदवी तसेच बी बी ए तसेच बी सी ए तसेच बी कॉम तसेच बी एस सी. तर दुसरे पद क्रमांक याच्यासाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा म्हणजेच मायनिंग अँड माइन सर्व्हिंग तसेच सिव्हिल तसेच इलेक्ट्रिकल तसेच मेकॅनिकल. तर तिसरे पद क्रमांक तीनसाठी दहावी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. तर वयाची अट ही किमान अठरा वर्षे लागणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे मध्य प्रदेश व छत्तीसगड हे राहणार आहे. तर याच्यासाठी फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आता याच्यासाठी ज्या जागा आहेत त्याचे सविस्तर माहिती बघूया. तर serial number, trade apprenticeship category तसेच ट्रेड ऑफ अप्रेंटिस तसेच total number of seat general, O B C, S T व एस सी. तर याच्यासाठी पहिले आहे ग्रॅज्युएट इन मायनिंग इंजिनिअरिंग. तर याच्यासाठी टोटल सीट्स पन्नास असणार आहेत. तर त्याच्यामध्ये जनरलसाठी पंचवीस, ओ बी सीसाठी सहा, एस सीसाठी सात व एस टीसाठी बारा राहणार आहेत. तर दुसरे आहे ग्रॅज्युएट इन ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच बी बी ए, याच्यासाठी तीस जागा राहणार आहेत. त्याच्यामध्ये जनरलसाठी पंधरा, ओ बी सीसाठी चार, एस सीसाठी चार व एस टीसाठी सात राहणार आहेत. तर तिसरे आहे ग्रॅज्युएट इन कम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजेच बी सी ए, त्याच्यासाठी तीनशे पदे राहणार आहेत. त्याच्यामध्ये दीडशे पदे हे जनरलसाठी, ओ बी सीसाठी एकोणचाळीस, एस सीसाठी बेचाळीस व एस टीसाठी एकोणसत्तर जागा राहणार आहेत. तर चौथे आहे ग्रॅज्युएट इन कॉमर्स म्हणजेच बी कॉम, याच्यासाठी एकशे दहा जागा राहणार आहेत. त्याच्यामध्ये जनरलसाठी पंचावन्न, ओ बी सीसाठी चौदा, एस सीसाठी सोळा व एस टीसाठी पंचवीस जागा राहणार आहेत. तर पाचवे आहे ग्रॅज्युएट इन सायन्स म्हणजेच बी एस सी, त्यामध्ये शंभर जागा राहणार आहेत. त्यामध्ये जनरलसाठी पन्नास, ओ बी सीसाठी तेरा, एस सीसाठी चौदा व एस टीसाठी तेवीस जागा राहणार आहेत. तर सहावे आहे technician apprentice in mining engineering, तर त्याच्यासाठी टोटल पन्नास जागा राहणार आहेत. त्यामध्ये जनरलसाठी पंचवीस, ओ बी सीसाठी सहा, एस सीसाठी सात व एस टीसाठी बारा राहणार आहेत. तर सातवे आहे technician apprentice in mine surveying, तर त्याच्यामध्ये टोटल शंभर जागा राहणार आहेत. त्यामध्ये जनरलसाठी पन्नास, ओ बी सीसाठी तेरा, एस सीसाठी चौदा व एस टीसाठी तेवीस जागा राहणार आहेत. तर आठवे आहे Technician Apprentice in Civil Engineering, याच्यामध्ये वीस जागा राहणार आहेत. त्यामध्ये जनरलसाठी दहा, ओ बी सीसाठी तीन, एस सीसाठी तीन व एस टीसाठी चार जागा राहणार आहेत. नववे आहे Technician Apprentice in Electrical Engineering, त्यामध्ये टोटल वीस जागा राहणार आहेत. त्यामध्ये जनरलसाठी दहा, ओ बी सीसाठी तीन, एस सीसाठी तीन व एस टीसाठी चार जागा राहणार आहेत. तर दहावे आहे Technician Apprentice in Mechanical Engineering, त्यामध्ये वीस टोटल जागा राहणार आहे. तर त्यामध्ये जनरलसाठी दहा, ओ बी सीसाठी तीन, एस सीसाठी तीन व एस टीसाठी चार जागा राहणार आहे. तर ह्या सगळ्यांमध्ये टोटल नंबर ऑफ सीट आठशे आहेत. तर जनरलमध्ये चारशे जागा राहणार आहेत. तर ओ बी सीमध्ये ते एकशे चार, तर एस सीमध्ये एकशे तेरा व एस टीमध्ये एकशे त्र्याऐंशी जागा राहणार आहेत. तर हे सगळे पहिल्या आणि दुसऱ्या पोस्टसाठी होते. तर तिसऱ्या पोस्टसाठी आपण बघूया Office Operating Executive course code. तर group N A C N C O code N C O दोनशे पंधरा ओब्लिक एक्केचाळीस एकतीस dot zero one zero zero. Total seat शंभर राहणार आहेत. तर तर जनरलसाठी पन्नास, ओ बी सीसाठी तेरा, एस सीसाठी चौदा व एस टीसाठी तेवीस जागा राहणार आहेत. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्ही W W W dot S E C L C I L dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. तर अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तीही पाहायला विसरू नका आणि या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.